महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकींचे निकाल जाहीर झालेत आणि यंदाचा कौल महायुतीच्या बाजूने लागलाय. परंतु या निकालावर महाविकास आघाडीसह इतर पक्षांनी एका वेगळ्याच मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, ते म्हणजे ईव्हीएम मशीनवरील शंका. आज आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. महायुतीने निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवलं आणि भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाने मिळून मोठ्या प्रमाणात जागा जिंकल्या. मात्र या निकालानंतर महाविकास आघाडीकडून ईव्हीएम मशीनमधील गडबडीच्या शक्यतांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील यंदाच्या निवडणुकींमध्ये ईव्हीएम घोटाळा झाला असल्याचा संशय व्यक्त केलाय. त्यामुळे पुण्यातील बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना ईव्हीएम विरोधातील पुरावे गोळा करण्याच्या देखील सूचना दिल्यात. प्रशांत जगताप, राष्ट्रवादीचे हडपसरचे पराभूत उमेदवार, यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन ईव्हीएमवर शंका उपस्थित केली आहे. त्यांच्या मते हे जनतेने निवडलेलं सरकार नसून पडद्यामागच्या शक्तीने ठरवलेली यंत्रणा आहे. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनी देखील दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकींचे दाखले दिलेत. पोस्टल आणि प्रत्यक्षात मतदानातील तफावत उघड केली आहे. यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला पोस्टल मतदानामध्ये एकशे एक जागा दाखवत होते, तर प्रत्यक्षात त्यांना एकशे पाच जागा मिळाल्या. राष्ट्रवादीला पोस्टल मतदानात साठ जागा दाखवत होते, मात्र त्यांना चोपन्न जागा मिळाल्या होत्या. मात्र भाजपची आपण जर दोन हजार चोवीसची आकडेवारी पाहिली तर ही खालीलप्रमाणे आकडेवारी आहे आणि प्रत्येक पक्षाला जवळपास अठ्ठेचाळीस आणि चाळीस जागा ज्या आहेत त्या जास्त मिळालेल्या पाहायला मिळतात. एक्समध्ये रोहित पवार म्हणालेत, ही आकडेवारी फारच संशयास्पद आहे, त्यामुळे कॅमेरासमोर मशीन तपासून निकालाची खरीखुरी सत्यता जी आहे ती समोर दाखवावी. ही चर्चा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून अमेरिकन उद्योगपती एलॉन मस्क यांनी देखील आता यावर ट्विट केलंय. चोवीस तासात चौसष्ट कोटी मतं मोजणारी भारतीय ईव्हीएम यंत्रणेचा वेग पाहून मी थक्क झालो. महायुती मात्र या आरोपांना फेटाळून लावते. त्यांच्या मते लोकसभेत याच मशीनने निकाल दिला तेव्हा महाविकास आघाडीकडून कुठलाही आक्षेप घेतला गेला नव्हता. आता पराभव सहन होत नाही म्हणून ईव्हीएमला दोषी ठरवलं जात आहे. काय आहेत कारणं? महाविकास आघाडी आणि इतर पक्षांनी ईव्हीएम गडबडीसाठी खालील मुद्दे मांडलेत. राज्यभरात अनेक ठिकाणी सारखी मतदान संख्या, अचानक वाढलेला मतदानाचा टक्का, बॅलेट पेपरवरील अंदाज आणि प्रत्यक्ष निकालातील तफावत. ईव्हीएम वादाचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पुढील निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात का? ईव्हीएम मशीनबद्दल तुमचं मत काय आहे आणि यंदाच्या निकालाबद्दल तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.